शेतकरी मित्रांनो, तुम्ही यंदाच्या उन्हाळी हंगामात तुमच्याकडे मिरची किंवा वांगी किंवा टोमॅटो यासारख्या भाजीपाला पिकाची लागवड करत असाल तर तुम्हाला सुरुवातीच्या 10 ते 15 दिवस कोणत्या औषधाच्या आळवण्या केल्या पाहिजे या संदर्भात मी आज माहिती देणार आहे. मित्रांनो, रोप लागवडीनंतर पहिली आळवणी आपण तिसऱ्या दिवशी घेणार आहोत. यामध्ये आपण ट्रायकोडर्मा जैविक बुरशीनाशक 2 लिटर आणि ह्युमिक ऍसिड 500 ग्रॅम 320 ते 350 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून प्रत्येक झाडाला 40 मिली आपण पहिली आळवणी करणार आहोत. दुसरी आळवणी आपण 7व्या ते 8व्या दिवशी घेणार आहोत. यामध्ये आपण 19-19 3 किलो, हमला 500 मिली, रोको हे बुरशीनाशक आपण 500 ग्रॅम 380 ते 400 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण प्रत्येक झाडाला 50 मिली आळवणी करणार आहोत. तिसरी आळवणी आपण 13 ते 14व्या दिवशी घेणार आहोत. यामध्ये आपल्याला घ्यायचे मायक्रोन्यूट्रन 1 लिटर, सिजंटाचं इसाबियन 500 मिली, त्यानंतर 126100 हे खत आपल्याला 3 किलो. हे आपण कुठल्याही चांगल्या कंपनीची औषध घेऊ शकता. ही औषध आपल्याला 450 ते 500 लिटर पाण्यामध्ये मिसळून प्रत्येक झाडाला 60 मिली आपल्याला आळवणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या नवीन लागवड रोपासाठी कोणत्या औषधाची आळवणी करता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.